भरड धान्यांचे रेसिपी माझ्या चॅनलवरती खूप सारे आहेत, तुम्ही बघा. आणि भरड धान्यांचं सेवन जी लोक नियमितपणे करतात ना, त्यांच्या आरोग्याच्या समस्या खूप जास्ती कमी आहेत. तर आज आपण ही भरड धान्याची म्हणजे बाजरीची भाकरी करतोय. अतिशय सोपी आहे करायला. आणि भरड धान्याचे धान्य कुठल्याही स्वरूपामध्ये भाकरी असेल, त्याच्यानंतर काही पदार्थ असतील तर ते उत्तमच आहे सगळ्यांसाठी आणि पटकन होते. चपातीपेक्षा भाकरी नेहमीच चांगली. ज्वारी असेल, बाजरी असेल, त्यानंतर नाचणी असेल, माझ्या चॅनलवरती या संपूर्ण भाकरींची रेसिपी आहे सोप्या पद्धतीने. एकदम पातळ आपण इथे भाकरी थापून घेतलेली आहे. आणि तव्यावरती आपल्याला पाणी लावायचंय.
इथे आपलं दवाई अलग.
सर्व बाजूने गोल गोल फिरवत आपण ही भाकरी भाजायची. तरतरीत आपली भाकरी फुगून येते.